कालचा जो अर्थसंकल्प आहे हा विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या दृष्टिकोनातून महत्त्वाचा पाया रचणारा अर्थसंकल्प आहे. याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि सेमीकंडक्टर यासाठी केली गेलेली तरतूद ही एक भरीव तरतूद म्हणून काम करू शकते. भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी हा योग्य अर्थसंकल्प आहे असं मला वाटतंय.
नक्कीच हा प्लस पॉईंट दिसतोय, पण दुसऱ्या बाजूला आपलं पर्यावरणाचा ऱ्हास वाढत चाललाय. त्या गोष्टींसाठी अधिक आपण खर्च करणं गरजेचं आहे. इकडं जरी आपण स्वस्त गोष्टी करत असलो तरी दुसऱ्या बाजूला प्रदूषण वाढतंय, निसर्गाचा ऱ्हास वाढत चाललाय. त्याच्यामुळं परत आणि आपण कुठेतरी त्या आरोग्याच्या तक्रारीच्या जाळ्यामध्ये अडकणार आहोत. त्यामुळं पर्यावरणाकडे जर आपण अधिक लक्ष दिलं तर या गोष्टीतलं स्वस्त केलं न केलं या गोष्टी उरणार नाहीत.
विशेष भर ही महिला, युवा वर्ग आणि शेतकरी या दृष्टीने दिला आहे. महिलांसाठी शी मार्केट योजना केंद्र सरकारनं जाहीर केली आहे आणि जे प्र कौश आपले बाहेरच्या देश बाहेरच्या राज्यात जे लखपती दिदीची योजना आहे, तसेच महाराष्ट्रात माझी लाडकी बहीण योजना आहे. यातून महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं हे लक्ष आहे.
हॉस्टेलची संकल्पना ही आता जे त्यांनी सांगितलेलं आहे ते चांगलं आहे, कारण जे ग्रामीण भागातून येणार आहेत त्या मुलींना किंवा मुलांना म्हणजे सोयीस्कर वाटते, कारण कमी फीमध्ये जर हॉस्टेल मिळत असेल तर त्यांच्या शिक्षणासाठी ते चांगलंच आहे.
काल रविवारी अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी त्यांच्या कारकिर्दीतला नववा अर्थसंकल्प जाहीर केला. हा अर्थसंकल्प त्रेपन्न लाख कोटी रुपयांचा होता आणि याबाबत देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनीही आपली प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले की हा अर्थसंकल्प देशातील गरीब जनतेसाठीचा अर्थसंकल्प आहे. यामध्ये देशातील नागरिकांचा, महिलांचा, तरुणांचा आणि शेतकऱ्यांचा फायदा होणार आहे आणि सोबतच देशाच्या प्रगतीसाठी सुद्धा हा अर्थसंकल्प फायदेशीर ठरणार आहे. तर चला तर जाणून घेऊयात आज आपण कोल्हापूरकरांकडून की या अर्थसंकल्पाबाबत त्यांचं काय म्हणणं आहे. काका, कालच्या बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी तीन लाख कोटी रुपयांचं बजेट सरकारनं जाहीर केले आणि त्यांचा असा उद्देश आहे की कृत्रिम ए आयचा शेतीमध्ये वापर व्हावा. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता बहुतांश शेतकरी शक्यतो अशिक्षित असतात, त्यांच्यापर्यंत माहिती पोहोचायसाठी पहिले सरकारनं प्रयत्न करायला पाहिजे ना. ए I A I म्हणजे अजून एक काही शेतकऱ्यांना माहिती पण नाही ए आय म्हणजे काय. आपण आता नवीन पिढीला म्हणजे ते कृत्रिम बुद्धिमत्ता एवढंच त्याचं हे आहे. पण जुन्या लोकांना अजून काही लोकांना वाचता लिहिता येत नाही, त्यांच्यासाठी सरकारनं काहीतरी करायला पाहिजे. हे शेता बांधापर्यंत किंवा शेतकऱ्यापर्यंत पोहोचायसाठी त्याच्या अगोदर उपाययोजना करायला पाहिजे.
तुम्ही याचा वापर करणार ए आय, कृत्रिम ए आयचा वापर करणार?
अजून काय मी केलेलं नाही, पण भविष्यात करू शकतो किंवा करायची इच्छा आहे.
काका, सरकारनं काल तीन लाख कोटी रुपयांचं शेतकऱ्यांसाठी बजेट जाहीर केले, त्याबद्दल तुमचं काय मत आहे? तुम्हाला कोणकोणत्या सुविधा सरकारनं अजून द्यायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
सरकारनं द्या पाहिजे बियाणे स्वाद हे बियाणे आहेत नी, त्या म्हणजे ब- बचत करावी, अ, सवलत द्यावी, हे क- करावं का सरकारनं.
बी बियाणांच्या
लागवडीसाठी लागवडी दर वाढले जातात, ते पण कमी करावं.
आम्हाला स्वस्त दरात खते, बियाणं, औषधे हे पाहिजे आहे.
खतं बियाणं स्वस्त स्वस्त पाहिजे.
बियाणे.
आणि आता जे कृत्रिम ए आयचा वापर करून शेतीमध्ये सुधारणा आणणार म्हणते सरकार, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
हां, चालणार की यावं यावं असं वाटतं.
यावं कृत्रिम ए आय वापर तुम्ही वापर करणार त्याचा, पण ते तुम्हाला समजणार कसं कृत्रिम ए आय आता कसं काय समजणार?
करणार की. हां, आता ते आम्हाला कसं समजणार?
म्हणजे त्यासाठी सरकारनं काय करायला पाहिजे तुमच्यासाठी?
ते आमच्या स- हे फोनवर हे करा पाहिजे माहिती.
फोनवर माहिती पाहिजे. फोनवर माहिती दिल्यानंतर तुम्हाला समजणार.
हां,
ठीक आहे, म्हणजे फोनवरून सुविधा तुमच्यासाठी चालू करावी असं तुम्हाला वाटतंय सरकारने.
वाट
ठीक आहे. आणि आणि बी बियाणांचं वगैरे काय
बी बियाणाचं बी आहे ते जरा जरा स्वस्तिक लावा पाहिजे.
स्वस्त होणार. ठीक आहे. आणि रासायनिक खतांच्या ऐवजी
त्यांचा एक स्वस्त जरा जरा हे करावं पाहिजे. किमती लय वाढवल्या आता, मग जरा स्वस्त कमी करायला पाहिजे.
रासायनिक खतांचे कमी करावे.
हां, कमी करावं पाहिजे.
काल बजेट जाहीर झाले शेतकऱ्यांसाठी, तीन लाख कोटी रुपयांचं बजेट जाहीर केलं सरकारनं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? या तीन लाख कोटी बजेटमध्ये शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या सुविधा अजून व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
अजून काय पाणी पाईपलाईन व्हायला पाहिजे, प- प- शेतकऱ्यांना स- कर्ज ब- कर्ज मंजूर केलं पाहिजे.
कर्ज कर्ज
हा, गरीब त्यांच्या म- लेकरांना निवारा दिला पाहिजे. जे कौटुंबिक प्रश्न आहेत तिथले नेते आहेत, कुठल्याही राजकीय क्षेत्रातले नेते असतील ते हे बदललं पाहिजे. Kolhapur मधलं सुद्धा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये सुद्धा शेतकऱ्यांच्यासाठी की अं, पावसाळा पाऊस येत नाही, कर्जबाजारी आत्महत्या करतात शेतकरी, त्यांना न्याय भेटत नाही. कोर्ट नेत नेते सुद्धा त्याचं आंदोलन करतात आणि मग काय माहीत नाही म्हणतात.
तुम्हाला या कालच्या बजेटबद्दल काय माहिती होतं?
त्याच्यात त्याच्यात बजेट मंजूर बजेट आता करतील अगर न करतील, पण हे शेतकऱ्यांच्या संदर्भात तुम्ही बोलताय, एन डी पाटील आहेत, अं, संपत बापू आहेत, हे जे मंजूर करतील त्याच्यावरती काय जे आता जे काल परवा इलेक्शन झालेलं आहे त्याच्यावरती काय आता निर्णय लागेल कोर्टाचा, त्याच्यावर आहे अवलंबून बावडा कोर्टाचा.
कृत्रिम ए आयचा वापर करायचा म्हणतात आता शेतीसाठी, पिकांच्या वाढीसाठी किंवा जी काय माहिती उपलब्ध शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे व्हावी यासाठी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं?
हे काय आता जे प- शेती कृषी का जे मंत्रिमंडळात निर्णय होईल त्याच्यावर आहे संदर्भ.
हे हे आता रासायनिक खत आहेत किंवा सेंद्रिय खत आहेत, तुम्हाला काय वाटते सेंद्रिय खतांचा वापर करावा का रासायनिक खतांचा?
सेंद्रिय चांगला आहे, परंतु त्याला लवकर रिपोर्ट मिळत नाही. सेंद्रिय रिपोर्ट चांगला आहे, रानाला चांगला आहे, ते पत चांगलं वापरत आहे. मी सेंद्रियच करतोय भाजीपाला मेन म्हणजे. स्वामीजीसनी आणून घालतो तो मठात सेंद्रिय करून.
पण सेंद्रिय खतापेक्षा रासायनिक खतांचा वापर जास्त केला जातो, त्याबद्दल तुम्हाला काय?
नाही व रासायन लई चालणार नाही, रानाची पत बाद होते नाही.
रानं मात्र होते यात, सेंद्रियाने मात्र होत नाही. आणि प्या लोकांना कॅन्सर बिन्सर व्हायची गरज नाही सेंद्रिय, म्हणजे औषध पण नसल्यामुळे ते चांगलं आहे, प्रकृतीला चांगलं आहे सेंद्रिय.
मग आता जे सरकार निर्णय घेतला की सेंद्रिय खताची आवक म्हणजे शेतकऱ्यांनी वाढ तिचा वापर वाढवावा यासाठी काय करावं?
हो हो नाही, सेंद्रियसाठी जास्तीत जास्त करून वाढवायलाच पाहिजे, कारण लागवड पण महाग आहे आणि सेंद्रिय स्वस्तात आहे सध्या आता, आणि चांगलं आहे ते प्रकृतीला चांगलं आहे, परत माणसालाही पण चांगलं आहे आणि रानाला पण चांगलं. मेन पॉईंट राणा, आता राणा आता माती व्हायल्यात, पाण्यानं माती व्हायल्यात, रानं चांगलं राहिलं तर उद्या काय करणार? सेंद्रिय ठेवलं तर रानं चांगलं राहणार, नसेल तर शेती तुमची राहणार नाही, बाद होणार. मागणं काय करणार, बाबळे गाव होते.
मग आता जे ए आयचा वापर करायचा म्हणतात शेतीसाठी, शेतकऱ्यांसाठी, शेत शेतकऱ्यांना माहिती मिळावी यासाठी, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नाही, त्यासाठी ते काय तर ठेवलं पाहिजे ना, महिना दोन महिन्यात एकदा फंक्शन त्यांचं कुठं तर शेतकऱ्यासाठी म्हणून एक बाबा माहितीसाठी तुम्हाला काय वापरलं, तुमचे जमिनीची मा हे हे तपासून घ्यायला पाहिजे, काय कमी आहे रानात, असं त्यांनी एक त्यावर जोर ठेवला पाहिजे, त्याच्यावर पैसे जास्त खर्च पाहिजे, शेतीच्या माती तपासणीवर जास्त जोर द्यायला पाहिजे, तर ते लक्षात येते की शेतकऱ्याच्या आमच्या रानात काय कमी आहे, अशी भानगड आहे. ना तर मग काय चाललेलंच आहे की लागवड दुकानदार सांगतात टाकायचं, त्याचा काय उपयोग होत नाही. त्यावर काय कमी आहे ह्याच्यावर अवलंबून खरं आहे.
मोदीजी म्हणतात की हे शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी बजेट आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आहे हो, पण हे कडेपर्यंत पोहोचलं पाहिजे ना. मोदी करून काय करायचं, कडेवर पोहोचलं पाहिजे. त्यासाठी महिना दोन महिन्याला एखादा त्यांचं फंक्शन घ्यायला पाहिजे शेतीसाठी, तुम्हाला काय माहिती असेल तर किंवा काय अडचण असेल तर सांगा म्हणून, तर ते उपयोग होईल. नाहीतर काय होणार आहे मग हे कागदपत्र करून काय उपयोग आहे? शेतकरी आळसावाला नाव नाव
म्हणजे शेतकऱ्यांपर्यंत त्या सगळ्या सुविधा ग्राउंड लेवलला पोहोचाव्यात असं म्हणतात.
हो पोहोचायला पाहिजे, कम्प्लीटही पोहोचलं पाहिजे, तळापत्र पोहोचलं तरच ते चांगलं आहे, नाहीतर मग काय उपयोग नाही. बजेट तर करून काय करायचं.
तीन लाख कोटी रुपयांचं बजेट जाहीर केले, आता त्याबद्दल तुमचं काय मत आहे जे आता तुम्ही सांगा?
हां. बजेट जाहीर केलं सरकारनं बरोबर आहे, कारण ते बजेट शेतकऱ्यापर्यंत पोहोचत नाही ना काय, हा प्रश्न तरी मोठा आहे सगळ्या बरोबर. आणि शेतकऱ्याच्या सगळ्या सुविधा कुठंच नाही आहेत आता. सगळे आता जरी घटीला बघितलं तर शेतकरी सगळा कंगाल आहे सगळीकडे, सगळी पूर्ण शेतकरी सगळी सगळ्या पूर्ण महाराष्ट्रात,
बरोबर आहे, ते बोलते बरोबर आहे की शेतकरी अ, कुठली योजना येत नाही हो शेतकऱ्याची.
पूर्ण महाराष्ट्रात सगळ्या कंगाल आहे शेतकरी. येत नाही आणि शेतकरी जरी शासनाने जरी केले
ह्या सरकारी काम कर्मचारी आहेत यांच्या मा- किंवा हे आहे या माध्यमात त्यांची मध्ये जे दुवा आहे ते प पोचवतच नाही शेतकऱ्यापर्यंत.
पोचवत बी नाही आणि शेतकऱ्यांचा सगळा हाल आहे आता. आता सध्या तरी हालच आहे, पूर्ण सगळा कंगाल आहे.
बोलवलं ते खरं नाही. कंगाल आहे.
मी म्हणणारा मोठा शेतकरी जरी असला किती जरी करोडपतीचा तरी ते सरळ नाही, लक्षात घ्या.
कर्जबाजारी
सर्वसामान्य तरी सोडूनच द्या, गरगरीब तरी सगळ्या सगळ्या डबऱ्यातच आहे पूर्ण पूर्ण.
सगळा भराडलाय शेतकरी, सगळा कर्जबाजारी.
ए आयचा वापर करायचा म्हणाले शेतीसाठी,
आता काय यावायचं यायचं ते कवा तवर अजून त्यावर शेतकरी गेला तर डबऱ्यात.
अहो ते ते सर्व वापर कर त्यापर्यंत आणि ते योजना वापर कराय त्याला बजेट नाही कुठं आणायचं
बजेट हे सगळ्या बाकीचं पाहिजे का नको? सर्वसामान्य
हे जाहीर झाले काल बजेट जाहीर झाले.
काय का ते मिळते कुठं काय मिळाय पाहिजे का नाही?
सर्वसामान्याकडे बजेट पाहिजे का नको? मिळाय पाहिजे का नको? तुमचं यायला या म्हणणं बरोबर आहे, या पाहिजे पण तुमचं येणार कधी याय पाहिजे नाही आपल्याला होताय पाहिजे नको आहे.
मिळ येते कुठं जाग्यापर्यंत पोचते कुठं सांगा की शेतकरी.
आता तिने आता ते तुमच्या याच्या शिखरामध्ये सोयाबीनच्या दराची यांच्या तुमच्या अगोदर नोंदणी करा, कवा करा का कुठं एक नोंदणी करा तर सगळ्या महाराष्ट्रात आता खेडोपाडी कोण जाणार जरा सांगा बघू.
योजना चांगल्या आहे.
शेतकरी त्या योजना नाही ना शेतकरी शेतकऱ्यांच्या हे स- संघ सरकारच्या.
हमी भाव पाहिजे शेतकऱ्याला.
एक हमी भाव पाहिजे.
हे तुम्हाला सांगतोय, जे बोलतोय शेतकरी आज कर्ज माफ करतो, हे करतो, खताचा दर आध- अधिक माफ आणि मा घोषणा वेगळ्या, आणि त्या ह्याच्यावर शेतकरी बी खुळासारखा झाला.
खताचं बी सुद्धा असू दे, ते काही नाही.
त्या योजना येते म्हणते आणि बँका भरू देत नाहीत, बँकांची नोटीस आहेत दाराशी, काय उपयोग आहे कागदावर?
आज शेतकरी सगळीकडे खंगाला पूर्ण टोटली. हे नुसतं शेतकऱ्याचं वरच वरल्यावर कागदावर जर बोलण्याचं जाईल.
या बजेटवर तुम्ही नाराज आहे?
नारा नारा आहे. कालचाच रासायनिक खताचा महिन्यात दोन महिन्यापूर्वी बाराशे होता, आता ते तेराशे लगेच घ्या, तेराशे सतराशे आला.
आमच्या शेतकऱ्यांच्या भावना जर पोचवल्या तर त्या काय पोचत नाहीत. फक्त तुम्ही पोचवायचं काम करताय, पण नेते मंडळी कोण काय त्याच्यावर आक्षेप घेत नाही, ॲक्शन घेत नाही.
पण केले ना, तीन लाख कोटीचं बजेट जाहीर केले.
जसं आता नुसतं जाहीर केले हो, त्याची अंमलबजावणी शेतकऱ्याला काय मिळतंय?
अहो, तीन लाख कोटी झालं, कुठं आहे त्यात?
शेतकऱ्याला पंचायत समितीमधनं, जिल्हा परिषदमधनं काय ज्या योजना आहेत त्या योजना मिळतात काय?
शेतकऱ्यापर्यंत कुठं काय,
मिळत नाहीत.
शेतकऱ्यापर्यंत कुठं काय आता
दहा लोकांनी दिले की हजार लोकांनी दिल्या म्हणून सांगतात.
एकच करते
घोषणा नुसत्या आहेत घोषणा.
काय करायचं?
जाहीर करते आज नुसती घोषणा
लक्षात आलं का?
ए आयचा पण वापर करायचा म्हणतात त्याच्यावर.
आहे सरकारची.
यायचा वापर करायचा त्याच्यात की शेतकऱ्याला कळायला पाहिजे. आता मी जरा यांच्यापेक्षा सज्ञान म्हणेन, मी मला क मला बी काय कळत नाही अजून ए आय म्हणजे काय.
खेडोपाडी शेतकऱ्यांना नाही या म्हणजे काय.
ए आयचा अर्थ आम्हाला कळणार. आता आज मी पेपरला वाचलं, आज वाचल्यानंतर मी डोक्यात माझ्या प्रकाश पडला, ए आयचा वापर करायला पाहिजे, वापर करायला पाहिजे.
होय,
त्या शेतकऱ्याला कळालं तर ते वापर करणार हो.
आणि ते याय याय पाहिजे नाही,
शेतकरी कोण होतो या? जो अडाणी माणूस आहे ते शेतकरी होतोय. जे शेतकरी जे शिकलेला माणूस आहे ते शहराकडे वळतोय, नोकरी बघतोय, बस म्हणतोय. आज मुली कोण देईन झाल्यात शेतकऱ्याच्या मुलासनी? शेती करणारे म्हणजे मुलांनी मुली कोण देणार? कुठं आहे नोकरीला तुम्ही? पुण्याला आहे काय? सरकारी जॉब आहे काय? तर तुम्हाला मुलगी देतो. हे मुलगीचा बा म्हणतोय, मुलगीची आई म्हणते आणि मुलगी बी म्हणतात.
ती सगळी परिस्थिती आहे आता. दुसरा मोठा शेतकरी राहणार सुद्धा उपयोग नाही
काय करायचं त्या शेतकऱ्यांना? दोरी घ्यायला पाहिजे ना.
आता, दोरीच पाहिजे आणि त्या द्या म्हणा सरकारला जातात.
हे एवढं पोचवा तुमच्या त्या मुलींच्यापर्यंत आणि सरकारपर्यंत. सरकारनं काय तसं पाऊल उचलली?
पण आता मोदीजी म्हणले की हे शेतकऱ्यांसाठी कल्याणकारी योजना आहे.
अहो म्हणतंय मोदी म्हणतोय म्हणून काय करायचं
मोदीचं सगळं फसवा आहे,
बघा,
आहे, मोदी सरकार सगळं
मोदीचं सगळं फसवा
मोदीनं एक मिनिट,
म्हणतंय,
आहे.
मोदीनं पहिल्या प पहिल्या पंचवार्षिकला सांगितलं तर शेतकऱ्याच्या नाही प्रत्येक व्यक्तीच्या खात्यावर बाहेरचा काळा पैसा आणणार आणि पंधरा लाख रुपये देणार म्हणून सांगितलं. दिले का आता? या पंधरा पंधरा वर्ष झाले त्या मोदींनी. म्हणजे मला मोदीच्या उलटं बोलायचं नाही, पण जे बोलायचं ते करायचं.
सगळं योजना बोकस आहे.
कोण बी सरकार असू दे, शेतकऱ्यासाठी काही सुद्धा मिळत नाही. मिळते पाच पन्नास लोकांनी मिळाले की ते शंभर लोकांनी हजार लोकांनी गेलं असं दाखवतात. रेकॉर्ड काय आहे काय लिगली लिगली काहीच नाही. त्यामुळं शेतकऱ्याचा उद्रेक आहे की नाही काही सुद्धा नाही. हमीभाव द्या आता हे म्हणलेत मगाशी, दिला का त्यांनी कुठला हमीभाव?
नमस्कार सर, कालच्या अर्थसंकल्पाबद्दल तुम्ही काय सांगाल?
कालचा जो अर्थसंकल्प आहे हा विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीस या दृष्टिकोनातून महत्त्वाचा पाया रचणारा अर्थसंकल्प आहे. याच्यामध्ये आपल्याला दिसून येतं की आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि सेमीकंडक्टर यासाठी केली गेलेली तरतूद ही एक भरीव तरतूद म्हणून काम करू शकते. भारताच्या उज्ज्वल भवितव्यासाठी हा योग्य अर्थसंकल्प आहे असं मला वाटतंय. याचबरोबर मार्जिनलाइज्ड कम्युनिटी म्हणून ज्यावेळी आपण बघतो तर त्यांच्यासाठी सुद्धा यामध्ये योग्य पद्धतीनं तरतूद करण्यात आलेली आहे. शेती, महिला, संरक्षण, शिक्षण यासाठी तसेच पायाभूत सुविधांवरती योग्य पद्धतीनं खर्च हा मांडण्यात आलेला आहे.
त्याच पद्धतीनं ह्या बजेटचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे मी बिझनेस मॅनेजमेंटच्या प्राध्यापक म्हणून सांगू शकतो इच्छितो की स्टार्टअप इकोसिस्टीमसाठी सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये यामध्ये तरतूद करण्यात आलेली आहे, ज्यामुळं स्टार्टअप इकोसिस्टीम चांगल्या पद्धतीनं भारतामध्ये रुजली जाईल आणि त्याचबरोबर रोजगार आणि इतर संधी व्यवसायाच्या सुद्धा ह्या तरुणाईला उपलब्ध होतील असं मला वाटतंय. त्याचबरोबर पाच लाख वीस हजारची ही महिला कल्याणासाठीची असणारी तरतूद ही यातला महिला उद्योजकता तसेच महिलांना रोजगार यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपलब्ध होऊ शकतात. आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर शेतीसाठी व्हावा ही एक कळीची बाब किंवा महत्त्वाचा मुद्दा यामध्ये अधोरेखित करण्यात आलेला आहे. बजेट हा पूर्णपणे बघायला गेला तर एक चांगला बजेट आहे की ज्याच्यामुळं पुन्हा एकदा मला हे अधोरेखित करावं वाटतं की दोन हजार सत्तेचाळीसच्या विकसित भारताच्या दृष्टिकोनातून ही एक वा सुकर वाटचाल जी म्हणतो आपण त्या पद्धतीनं ह्या बजेटमुळे होऊ शकते.
मी पाहिला अर्थसंकल्प जाहीर झाल्यानंतर काही अपडेट्स मी सोशल मीडियावरती पाहिल्या, वृत्तपत्रातून पण पाहिल्या.
काय वाटतं तुला, अर्थसंकल्प कसं होतं आपलं?
एकंदर अर्थसंकल्प सादर करत असताना बऱ्याच अंशी ढोबळमानाने दोन प्रकार केलेत, म्हणजे काही गोष्टी किती स्वस्त होतील, काही गोष्टी किती महाग होतील. तर विद्यार्थी म्हणून सांगायचं म्हटलं तर काही आता मी मास कम्युनिकेशन शिकतोय, तर क्रिएटर्स, यूट्यूबर्स आहेत, त्यांच्याबद्दल काही निर्णय जे दिलेले आहेत ते थोडेफार क्रिएटर्सना प्रोत्साहन देण्यासारखे वाटत आहेत मला. आणि काही गोष्टी ज्या आपण डे टू डे लाईफमध्ये फेस करतो, म्हणजे महागाईचा मुद्दा असेल किंवा जे संसाधनं आहेत जे आपल्याला डे टू डे लाईफमध्ये वापरावी लागतात, तर त्यामध्ये मी पाहिलं की पेट्रोलचे दर असेल किंवा विमान प्रवास असेल, विमानाचं विमानाच्या संदर्भात एक निर्णय मी वाचला, तर त्यामध्ये मला एक तफावत जाणवली की विमान प्रवास हा स्वस्त केला आहे असं म्हणतोय आपण, पण दा म्हणजे बजेट सादर करत असताना आपल्याला सांगितलं की सर्वसामान्यांसाठी कशा पद्धतीनं हे बजेट योग्य आहे. तर मला प्रश्न पडतोय की सर्वसामान्य माणूस आज विमानातून किती प्रवास करतो, मग ते विमानाचा जे काय भाडं असेल किंवा काय असेल ते कमी केल्यानंतर तो फायदा सर्वसामान्यांसाठी कसा होतोय, हा एक विरोधाभास मला त्यामध्ये जाणवतो.
काय मग काय सुविधा म्हणजे शेत आपल्या सर्वसामान्यांना कसं प्रकारे जर सुविधा असायला पाहिजे असं तुला वाटतं?
जसं आता मी बोललो त्याच पद्धतीनं की डे टू डे लाईफमध्ये लागणारे आपल्याला जीवनावश्यक वस्तू आहेत, तर त्या जीवनावश्यक वस्तूंच्या करांमध्ये किंवा त्या दरांमध्ये काय कमतरता आली आहे का हे आपल्याला पाहावं लागेल. किंवा बेसिक नीड्स आहेत, आता विद्यार्थ्यांसाठी जरी क्रिएटर्स लोकांसाठी काही मुद्दे उपस्थित केले असतील तरी पण सर्वसामान्य गावाखेड्यातला तरुण त्याकडे कसा आकर्षित होईल किंवा त्यांना प्रोत्साहन कसं मिळेल या दृष्टीनं ते बजेट दिसत नाही. जे आपल्याला उपलब्ध आहे तिथूनच आपण स्केलअप कसं करू शकतोय त्या पद्धतीनं ते थोडंसं जाणवतंय. म्हणजे अजूनही तळागाळातल्या लोकांचा विचार ह्या बजेटमध्ये झालेला आहे असं वाटत नाही.
तरुणांसाठी तर इंटर्नशिप सारखी सुविधा चालू केल्या, म्हणजे पाचशे कंपन्या आहेत देशभरातल्या नामांकित, तिथं तुम्हाला इंटर्नशिप भेटणार, प्लस सरकारकडून पाच हजार रुपये भत्ता भेटणार वार्षिक. त्याबद्दल तुला काय?
नक्कीच, म्हणजे मी वाचल्यानंतर मला पण ते छान वाटलं. पण त्याच्यामध्ये आता काही गोष्टी बजेटमध्ये ज्या दिसत आहेत त्या पुढे इम्प्लिमेंट कशा होतील याच्यावरती डिपेंड आहे. आणि जे काही आता निर्णय आले ते क्रिएटर्स म्हणा किंवा तरुणांसाठी चांगले आहेत.
कालचं जे अर्थसंकल्प झाले त्याच्यामध्ये महिलांसाठी म्हणजे विद्यार्थ्यांसाठी आणि आपल्या तरुण तरुणांसाठी आणि तरुणींसाठी स्पेशली प्रत्येक जिल्ह्यांमध्ये एक हॉस्टेल बांधलं जाणार आहे, त्याबद्दल तुला काय वाटते?
हॉस्टेलची संकल्पना ही आता जे त्यांनी सांगितलेलं आहे ते चांगलं आहे, कारण जे ग्रामीण भागातून येणार आहेत त्या मुलींना किंवा मुलांना म्हणजे सोयीस्कर वाटते, कारण कमी फीमध्ये जर हॉस्टेल मिळत असेल तर त्यांच्या शिक्षणासाठी ते चांगलंच आहे. प्लस ह्या बजेटमध्ये जे परदेशी शिक्षण होतं त्याच्या पाच टक्क्यावरून दोन टक्क्यावरती त्यांचा कर आला, हे पण एक एका प्रकारे चांगलीच त्यांची बजेटमध्ये केलेली तरतूद आहे. प्लस ऑरेंज इकॉनॉमिकबद्दल त्यांनी सांगितलेलं, त्याच्यामध्ये कंटेंट रायटरसाठी इंटर्नशिप पण त्यांनी करतात, पण जे मागच्या वर्षी एक पॉईंट पाच लाख होते इंटर्नशिप, त्याची अजून अंमलबजावणी झालेली नाही. पण तो एक मुद्दा आणि आताचा एक मुद्दा हा एक म्हणजे बघायला पाहिजे, त्यांनी काम करायला पाहिजे त्याच्यावर.
म्हणजे अजून त्याच्यामध्ये काम व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतंय?
हां.
म्हणजे आता औषधांच्यावरचं जे टॅक्स ड्युटी कमी केल्या औषधांच्यावरच्या, म्हणजे जसं की कॅन्सरचा आजार असेल किंवा इतर जे डायबिटीज वगैरे जे काय आजार, जो महागडा आजार जो सर्वसामान्यांना परवडणार नाही, अशा आजारांच्यावरनं पण टॅक्स ड्युटी कमी केला, याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
नक्कीच हा प्लस पॉइंट दिसतोय, पण दुसऱ्या बाजूला आपलं पर्यावरणाचा ऱ्हास वाढत चाललाय. त्या गोष्टींसाठी अधिक आपण खर्च करणं गरजेचं आहे. इकडं जरी आपण स्वस्त गोष्टी करत असलो तरी दुसऱ्या बाजूला प्रदूषण वाढतंय, निसर्गाचा ऱ्हास वाढत चाललाय. त्याच्यामुळं परत आणि आपण कुठेतरी त्या आरोग्याच्या तक्रारीच्या जाळ्यामध्ये अडकणार आहोत. त्यामुळं पर्यावरणाकडे जर आपण अधिक लक्ष दिलं तर या गोष्टीतलं अ, स्वस्त केलं न केलं या गोष्टी उरणार नाहीत. त्यामुळे मला वाटतं आपण पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून लोकांच्या आरोग्याच्या अ, म्हणजे सोयीसुविधा कशा जास्तीत जास्त पुरवता येईल आणि त्यांचं आरोग्य, एकूण पर्यावरण कसं स्वच्छ राहील या गोष्टीकडे जर अधिक भर दिला तर औषधांचा मॅटर येणार नाही.
विशेष भर ही महिला, युवा वर्ग आणि शेतकरी या दृष्टीने दिला आहे. महिलांसाठी शी मार्केट योजना केंद्र सरकारनं जाहीर केली आहे आणि जे प्र कौश आपले बाहेरच्या देश बाहेरच्या राज्यात जे लखपती दिदीची योजना आहे, तसेच महाराष्ट्रात माझी लाडकी बहीण योजना आहे, यातून महिलांना स्वतःच्या पायावर उभं करण्याचं हे लक्ष आहे. शेतक आपले जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्येष्ठ नागरिकांचे जे औषधाचे खर्च आहेत, जसे वृद्धकालीन विकार होतात, म्हणजे कर्करोग असो, मधुमेह असो, या ज्या औषधाच्या किमती आहेत त्यामध्ये त्यांनी स्वस्त केल्या आहेत. आणि मुख्यत्वे म्हणजे जे वसतिगृह आहेत म्हणजे मुलींचे, म्हणजे ते त्या ह्याच्यात घोषणेत असं एक वाक्य आहे त्यांचं की प्रत्येक जिल्ह्यात मुलींचे वसतिगृह हे स्वतंत्रपणे होणार आहे. ही एक चांगली बाब आहे. आणि शेतकऱ्यांसाठी बघितलं तर शेतकऱ्यांचे जे हे आहेत किसान सन्मान योजना आहे ती पाचशे रुपयाचे जे हे आहेत त्यांचे हप्ते आहेत ते कंटिन्यू त्यांनी सुरू ठेवलेत. आणि ए आय शेत शेतक आत्ताचे जे ए आय तंत्रज्ञान आले त्याचा शेतकऱ्यांना जास्तीत जास्त फायदा होण्यासाठी साठी सुद्धा त्यात तरतूद केली आहे त्या बजेटमध्ये.
तुम्हाला योग्य वाटतंय काय?
हो, योग्य वाटते की जसे तंत्रज्ञान बदलल तसा तसे त्या तंत्रज्ञानाचा वापर येणाऱ्या प्रत्येक क्षेत्रात व्हायला व्हावा अशी माझी इच्छा आहे.
अजून काय काय सुविधा व्हाव्यात असं वाटतं तुम्हाला?
खरं तर अनेक अपेक्षा आहेत. आता एक मी एक पुरुष विद्यार्थी म्हणून किंवा विचार केला तर सध्या आपण बघायला गेलो तर ह्या अर्थसंकल्पात महिलांसाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत. त्यामध्ये महिला विद्यार्थिनीसाठी जिल्ह्यात वसतिगृह उभा उभा करणे किंवा हॉस्टेल उभा करणे, पुन्हा महिला बचत गटांसाठी आता यांनी उल्लेख उल्लेख केला तशा पद्धतीनं शी मार्ट चालू करणार आहे. अशाच पद्धतीच्या योजना पुरुषांना देखील राबवण्यात याव्यात अशी या अर्थसंकल्पाकडून अपेक्षा होती, पण ती कुठेतरी पूर्ण होताना दिसत नाही आहे. याबरोबरच संरक्षण क्षेत्रात केलेली वाढ म्हणजे बजेटमध्ये केलेली वाढ पंधरा टक्के वाढ केलेली आहे. ही बजे वाढ आश्वासक आहे. संरक्षण क्षेत्रात वाढ ही व्हायलाच हवी. भांडवली गुंतवणुकीत सुद्धा साडेबारा लाख कोटीचा टप्पा या अर्थ अंक अर्थसंकल्पानं पार केलेला आहे. म्हणजे खरं तर हे बजेट बऱ्यापैकी वास्तवाशी निगडीत असणारं बजेट यावेळी अर्थमंत्री सीताराम Nirmala Sitharaman यांनी सादर केले. त्याचबरोबर याच्या निगेटिव्ह बाजू पण अनेक म्हणजे विश्लेषकांकडून सांगण्यात येतात. त्यामध्ये मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मुलांचं आहे. पुन्हा काहीतरी अठ्ठ्याहत्तर लाख काहीतरी नोकऱ्याचं उद्दिष्ट यावर्षी पण ठेवण्यात आलेलं आहे. पण वास्तवात ती परिस्थिती किती सत्यात उतरवली जाते याचा कुठेतरी मागोवा घेणं आवश्यक होतं या अर्थसंकल्पात. त्याबद्दल भाष्य करणं Nirmala Sitharaman यांनी त्यांच्या शहाऐंशी मिनिटाच्या भाषणात किंवा सत्तर मिनिटाच्या भाषणात टाळलेलं यावेळी दिसलं. याबरोबरच आणखी बरेच कृषी क्षेत्रासाठी तीन पॉईंट दोन लाख कोटींची भरीव तरतूद केलेली आहे. पुन्हा महिला सक्षमीकरण मी उत्तर बोललोच मगाशी, संरक्षण क्षेत्र आहे. याबरोबरच ए आय आणि सेमीकंडक्टर क्षेत्रात केलेली गुंतवणूक सुद्धा देशाला एका आता तंत्रज्ञानाच्या युगात कुठेतरी पॉवरफुल करणं किंवा ट्रम्प टेरिफ असेल, पुन्हा ज्या चीन आपलं अमेरिकेनं ग्रीनलँडवर केलेलं आक्रमण असेल, अशा विविध पातळीवर या भारतानं सध्या केलेला अर्थसंकल्प हा आत्मनिर्भरतेसाठी कुठेतरी चालना देणारा ठरतो. विकसित भारत दोन हजार सत्तेचाळीसचं उद्दिष्ट घेऊन हा अर्थसंकल्प वाटचाल करेल अशी सध्या तरी एक सामान्य ना विद्यार्थी म्हणून मला अपेक्षा आहे.
<clears throat> विद्यार्थ्यांना, तरुणांना जे पाचशे कंपन्यांमध्ये इंटर्नशिपची जी सुविधा ठेवली आहे या अर्थसंकल्पामध्ये, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल? त्याबद्दल काय वाटतं तुम्हाला?
कसं केलं आहे, भारताची लोकसंख्या साधारणतः एकशे चाळीस कोटी आहे. बऱ्यापैकी पासष्ट टक्के संख्या ही म्हणजे पासष्ट टक्के तरुण आपल्या देशात आहेत. पण त्याच प्रमाणात विद्यार्थीसुद्धा घडत असतात, निर्माण होत असतात. एक कोटी त्यांनी उद्दिष्ट ठेवलेलं आहे ही जे काय असेल ते इंटर्नशिप म्हणजे देण्याचं. मग ती संख्या त्या विद्यार्थ्यांच्या तुलनेत कुठेतरी कमी आहे असं मला वाटते. पुन्हा पाच हजार भत्ता देताना त्या शहरातल्या राहायची सोय किंवा काय त्याबद्दल नेमकी स्पष्टता अजून कळली नाही. त्यामुळं पाच हजारात नेमकं काय होणार आहे या बाबतीत पण माझं पण जरा साशंक आहे.
मीडियाचा विद्यार्थी असताना आज आपल्या ज्या अर्थ हे मांडलेलं आहे, त्यामध्ये Nirmala Sitharaman अजून एक पॉईंट मुद्दा उचललेला आहे. कंटेंट क्रिएटर्सना सुद्धा पुढे आणण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांनी. मीडियामध्ये असताना आपल्याला ग्राफिक डिझाईन किंवा व्ही एफ एक्सचं वर्क असू दे, त्यांना विशेष अर्थसंकल्पनामध्ये एक तरतूद करण्यात आलेली आहे असं मी वाचलं किंवा बघितलं होतं. तर हे खूप चांगलं आहे का, म्हणजे एवढ्या मोठ्या एकशे चाळीस कोटी आबादी देशामध्ये आज भरपूर कंटेंट क्रिएटर नवीन नवीन पुढे येत आहेत, तर त्यांच्यासाठी ही एक चांगली सुविधा राबवण्याचा प्रयत्न केलेला आहे आपल्या फायनान्स मिनिस्टर यांनी. तरी खूप छान आहे आपल्यासाठी तरी.
तुम्हाला हे जो Nirmala Sitharaman यांनी घेतलेला जो अर्थसंकल्पाचा जो निर्णय आहे तो तुम्हाला चांगला वाटतो किंवा आवडला असं?
मी जसं मला म्हटलं, मीडियाचा स्टुडंट असताना मला एक ही एक पॉझिटिव्ह बाजू दिसली इकडून, तर हो, चांगला आहे निर्णय.
अजून काय काय सुविधा असाव्या किंवा अजून काय मांडायला पाहिजे होतं, म्हणजे मीडियाचे स्टुडंट म्हणताय म्हणून अजून काय काय सुविधा पाहिजे होती?
जसं की त्यांनी आता बजेट सँक्शन केले, मी आता पूर्णपणे टप्पा वाचलेला नाही आहे तो की काय काय आपल्याला त्याच्यामध्ये बघण्यात येणार आहे. तरी पण अजून जास्त प्रकारे आपल्या इथे कलाकार होत आहेत, तर त्यांनासुद्धा पुढे आणण्याचं काम आपल्या ह्याच्यामध्ये झालं पाहिजे असं सुद्धा मला वाटतं. मी आता वाचताना फक्त मी एवढंच वाचलेलं आहे ग्राफिक डिझाईनचं वगैरे, बघू अजून वाचून जर सांगतो तुम्हाला.
तर आताच आपण जाणून घेतलं कोल्हापूरकरांकडून Nirmala Sitharaman यांनी काल सादर केलेल्या अर्थसंकल्पाबाबत. काहींना हा अर्थसंकल्प पटलेला आहे तर काहींना हा अर्थसंकल्प पटलेला दिसून येत नाही. आता याचा अवलंब कितपत होईल हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन गौतमी चिखलकर सोबत मी Rishikesh Patil, Tarun Bharat, Kolhapur.